आज मी बनवत आहे बोटव्याची खीर. एकदम चविष्ट अशी ही खीर बनते, खूपच टेस्टी देखील बनते. मी लक्ष्मी, माझ्या रेसिपीमध्ये तुम्हा सर्वांचं खूप खूप स्वागत आहे. नॉर्मली आता बोटव्याची खीर खूपच कमी झालेली आहे, जास्ती जण बनवत देखील नाहीत, पण ही खीर खूपच टेस्टी बनते. गावाकडं आपली आई, आजी हे सर्वजण उन्हाळा लागला की बोटवे बनवायला सुरुवात करायची आणि ही खीर खूपच छान बनते. मी येथे कढाईमध्ये 2 ते 3 चम्मच तूप घालून 1 वाटी इतके बोटवे घेतलेले आहे. आता त्याला छानपैकी भाजून घ्यायचं आहे. खमंग असे भाजून घेतल्यानंतर मी आणखीन त्याच कढाईमध्ये 1 चमच इतकं साजूक तूप घालून त्यामध्ये ड्रायफ्रूट्स घातलेले आहे. आपल्या आवडीनुसार कोणतेही ड्रायफ्रूट्स घालू शकता. त्याला देखील भाजून घेतलेले आहे. तसेच कुकरमध्ये मी 3 वाटी इतकं पाणी उकळायला ठेवले होते. आता जे आपण बोटवे भाजून घेतलं होतं ते यामध्ये घालून आपणाला याचे 2 शिट्ट्या देऊन घ्यायचे आहेत. छानपैकी शिजून होतात. आपण पातेल्यामध्ये ठेवला तर अर्धा तास टाईम लागेल शिजायला आणि मऊ देखील शिजणार नाहीत. अशा प्रकारे कुकरमध्ये शिजवला तर एकदम मऊ आणि छानपैकी शिजून रेडी होतात. आता मी इथे 2 शिट्ट्या झाल्यानंतर बघत आहे. बघू शकता छानपैकी शिजलेले देखील आहेत. आपल्याला बघायचं असेल तर तुम्ही बोटावर त्याला दाबून देखील बघू शकता, आपले शिजले आहेत का नाही समजते. त्याचबरोबर शिजून झाल्यानंतर मी येथे 2 वाटी इतके दूध घालत आहे. आता याला देखील मिक्स करून घेऊयात. हे सर्व मिक्स करून झाल्यानंतर मी येथे यामध्ये 1 वाटी आपलं बोटवे आहे त्यासाठी मी येथे 1.5 वाटी इतकी गुळाचा वापर केलेला आहे. तुम्ही तुमच्या आवडीनुसार करू शकता. साखरेचेही बनवतात पण गुळाचे खूपच टेस्टी अशी ही खीर बनते, त्यासाठी मी इथे गूळ घेतलेले आहे. याला देखील छानपैकी मिक्स करून घेऊयात. आणखीन तुम्ही माझ्या व्हिडिओला लाईक केला नसेल तर लाईक करा व माझ्या चॅनलवरती नवीन असाल तर सबस्क्राईब करा, तसेच बेल आयकॉनवर देखील क्लिक करा. आता हे छानपैकी शिजून झालेले आहे. आपण जे ड्रायफ्रूट्स परतवून ठेवलं होतं ते यामध्ये मिक्स करायचं आहे. मी त्याचबरोबर खारीक देखील घालत आहे. आता यानंतर मी येथे खिसलेलं खोबरं घालत आहे. तुम्ही खोबऱ्याची कुटकी करून घातलात तरी चालेल. आता हे सर्व मिक्स करून घेऊयात. या खोबऱ्यामुळे याला खूप छान असा टेस्ट येतो. टेस्टी आणि चवदार अशी ही खीर बनते. बाकी सर्व गोड रेसिपी याच्यापुढे फेल. खूपच टेस्टी रेसिपी आहे ही. त्यानंतर मी यामध्ये थोडीशी विलायची पूड घालत आहे. याला देखील मिक्स करून घेऊयात. विलायची पूड घातल्यामुळे खूप छान असा सुगंध येतो. आता आपली इथे खीर शिजून रेडी आहे. बघू शकता मस्त. त्याचबरोबर बोटवे करण्याची रेसिपी मी यावरती अपलोड केलेली नाही. आपण मैद्याच्या पिठापासून किंवा गव्हाच्या पिठापासून बोटवे बनवू शकतो. हे ऑलमोस्ट सगळ्याला माहिती आहे बोटवे कसे बनवायचे आहे ते. माझी ही रेसिपी आवडल्यास कमेंट्समध्ये नक्की सांगा. माझा हा व्हिडिओ शेवटपर्यंत बघितल्यामुळे तुम्हा सर्वांचा मनापासून धन्यवाद.